भरतरी, चरपटी, आता आपण उज्जैन मधून प्रस्थान करूयात.
गुरुदेव, माझी एक इच्छा आहे, बोलून दाखवू का?
सांग भरतरी, तुला काय हवं आहे?
गुरुदेव, इथे महाराष्ट्रातून आई तुळजाभवानी आली होती. तिने तिचं स्थान उज्जैन नगरीमध्ये ग्रहण केलं. आपण तिचं दर्शन घेऊन मग इथून प्रस्थान केलं तर चालेल का?
ठीक आहे भरतरी, तुझी इच्छा आहे ना, मग आपण तुळजा भवानी आईचं दर्शन घेऊयात आणि तिला सांगणं करूयात की नाथपंथाच्या कार्यात तू सहभागी हो आणि नाथपंथाची जो भक्ती करेल त्याला तुझा आशीर्वाद कायम असू दे.